युनिटी इन्फ्रास्ट्रक्चर द्वारा कौशल्या हिल्स येथे खुले प्लॉट व बंगले विक्रीची योजना सुरू. नयनरम्य ठिकाण, मुबलक पाणी, निसर्गरम्य वातावरण, मजबूत रस्ते यासह खुले प्लॉट व बंगल्याची योजना. शासन मान्य लेआउट, प्रथमच प्लॉट घेण्याकरिता 70% कर्ज उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँकाद्वारे मान्यता प्राप्त प्रकल्प. कौशल्या हिल्स, फार्मसी कॉलेजच्या मागे, दिग्रस. संपर्क प्रशांत मोदानी, मोबाईल नंबर 9422866311. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Chhatrapati Shivaji महाराजांच्या पुतळ्याची प्राण प्रतिष्ठेने शिवजयंतीला सुरुवात. उद्याला दिग्रस येथे महामूर्ख संमेलनाचे आयोजन. श्री शिव छत्रपती संघटना दिग्रस द्वारा हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. आज दिनांक 13 मार्च रोजी सकाळी 10 वाजता सामाजिक कार्यकर्ते गणेश ठाकरे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची प्राण प्रतिष्ठा करण्यात आली. तर आज सायंकाळी 8 वाजता मानाच्या दिंडीच्या मंडळाचे भजन होणार आहे. तर खास धुलिवंदनाच्या शुभ पर्वावर उद्या दिनांक 14 मार्चला सायंकाळी 7 वाजता वडवाला जिन दिग्रस जवळ महामूर्ख संमेलन होणार आहे. यामध्ये के.टी. जाधव, सुदर्शन हसबे, आंतरराष्ट्रीय शायर सलीम चव्हाण, अजिंक्य म्हात्रे, संजीव चोपडे, पूनम पटेल, प्राध्यापक राम गायगोले इत्यादींचा सहभाग राहणार आहे.
देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन रत्ना खचिता हिरा तुका गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो. देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. लंबोदर पीतांबर वंदना पावे सदना, संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर गजानन. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भावे दुर्गम संसारी, अनाथ नाथे अंबे क्षमा देवारी. जय देव जय देव जय महिषासुरवदनी सुरवरेश्वर वरदे श्री भोनी भोनी पाता तुझे नाही, चारे कमल परंतु न बोलवे काही, काही वाहत करता पडलो प्रवाही, दासा लागे पाव चलवला. जय देव जय देव जय महिषासुरवदनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती 17 फेब्रुवारी, 17 मार्चला या ठिकाणी करण्याचे ठरवले आहे. तसेच छत्रपती संघटनेच्या वतीनं गेल्या 83 वर्षापासून हा उपक्रम संघटनेच्या वतीनं आम्ही दरवर्षी चालवत आहोत. या उत्सवामध्ये सर्व समाजाचे सर्व स्तरावरचे लोक असतात. मोठ्या उत्साहाने 3 दिवस उत्साह साजरा करून चौथ्या दिवशी म्हणजे 17 तारखेला भव्य शोभायात्रा दिग्रसमधून निघणार असून आणि सकाळी ठीक 9 वाजता बाईक रॅलीचं आयोजन सुद्धा संघटनेच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. तरी मी सर्व दिग्रसकर जनतेंना आवाहन करतो की त्यांनी आपापली बाईक घेऊन सकाळी 9 वाजता पेंडालपशी किंवा शिवाजी चौकामध्ये हजर राहायचं आहे आणि शहरातून प्रमुख मार्गाने रॅलीला सुरुवात होईल व दुपारी ठीक 5 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांची शोभायात्रा निघणार आहे. तरी दिग्रसमधील सर्व जनतेने जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे एवढं या ठिकाणी आपल्याला आवाहन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.